नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आईवरती सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोपी व युनिक आहे. या कवितेचा उपयोग तुम्ही मदर्स डे दिवशी करून आपल्या आईला आनंदी बनवू शकता. तर चला मग सुरुवात करूयात. आई म्हणजे तप्त उन्हात, आई म्हणजे तप्त उन्हात विसवणारी सावली जशी, आई म्हणजे भरकटलेल्या, आई म्हणजे भरकटलेल्या नावेला किनारा जशी, नावेला किनारा जशी. आई म्हणजे मुसळधार पावसात, आई म्हणजे मुसळधार पावसात आडोसा जशी, आई म्हणजे प्रार्थनेतला देव प्रत्यक्ष जशी, आई म्हणजे प्रार्थनेतला देव प्रत्यक्ष जशी. आई म्हणजे पाण्याचा गारवा, आई म्हणजे पाण्याचा गारवा आणि सुखाचा उगम, आई म्हणजे वाऱ्याची शीतलता, आई म्हणजे वाऱ्याची शीतलता आणि स्वर्गाचा संगम, आणि स्वर्गाचा संगम. आईचा एक स्पर्श, आईचा एक स्पर्श आणि नवी उमेद अंकुरे, आईचा एक शब्द, आईचा एक शब्द आणि वाट ही बहरे, आणि वाट ही बहरे. आई म्हणजे ब्रह्मांडाच्या, आई म्हणजे ब्रह्मांडाच्या ऐश्वर्याची तिजोरी, आई म्हणजे देवांसाठीही, आई म्हणजे देवांसाठी ही मायेची शिदोरी, मायेची शिदोरी. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.